Bye bye.
अरे मतीन भाई बहुत फास्ट है, अभी अभी फास्ट है बहुत.
लवकर. तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. जसं की मित्रांनो आज आपण आलो आहोत आणखीन एकदा, आपण पाहू शकता की आपण आज आलो आहोत जे बीड रेल्वेमधील आहे अमळनेर ते बीड रेल्वेमधील सर्वात मोठ्या पुलामध्ये आज आपण आलो आहोत. आणि आज आपण सर्वात मोठ्या पुलावरती आला आहात, ते रेल्वेचा आहे, तर त्याचा व्हिडिओ काढण्यासाठी. तर नाही मित्रांनो, आणखीन एक विशेष कारण असं आहे की जी आपली रूल घेऊन गाडी आली ती मित्रांनो ट्रेन, ती ट्रेन आपल्या बीडजवळ एक 10 किलोमीटर अंतरावर खाली झालेली होती. आणि अद्यापही मित्रांनो 10 किलोमीटर अंतर जे आहे रूल टाकण्याचं ते राहिलेलं आहे मित्रांनो आपल्या बीडपाशी बीड रेल्वे स्टेशनकडे जाण्यासाठी. तर तेच 10 किलोमीटर रूल घेऊन मित्रांनो ही आपली ट्रेन आली आहे, ती आज ह्या ठिकाणी ह्या क्षणी लाईव्ह आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आणि दाखवत आहोत. तर आपण सर्वात मोठ्या ब्रिजवर देखील आलो आहोत, हा सुद्धा सर्वात मोठा पॉईंट आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन मित्रांनो आपण जी शूटिंग करणार आहोत आजची ती अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत महत्त्वपूर्ण अशी राहणार आहे. का? कारण आपण जो ब्रिज आहे सर्वात मोठा, त्या ब्रिजवरून जे रेल्वे आहे त्या रेल्वेत बसून आज आपण शूट करणार आहोत, व्हिडिओ काढणार आहोत आणि तुम्हाला माहिती देतो मित्रांनो कशा प्रकारे ह्या ब्रिजहून सुंदर असं इथलं दृश्य दिसतं, सुंदर असा इथला नजारा दिसतो मित्रांनो, ते आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट. मित्रांनो तुम्ही पाहू शकता माझ्या समोरील बाजू मी आलो आहे, आपले जे काही रेल्वे आपला सर्वात मोठा पूल आहे रेल्वेचा, त्या पुलाच्या सुरुवातीच्या टोकावरती. आणि आपल्या काही मिनिटात काही वेळेत आपली जी रेल्वे आहे मित्रांनो ते येणार आहे ह्याच रोडवरती. तर जवळ आली आहे मित्रांनो आपली रेल्वे, जरा तर जाऊया मित्रांनो रेल्वेवरती. तत्पूर्वी तुम्हाला दाखवतो की ह्या पुलावरती आपण आलो आहोत. जो सर्वात मोठा पूल आहे मित्रांनो आपल्या बीड रेल्वेमध्ये सर्वात मोठा पुलावरती आपण आलो आहोत. तर रेल्वेचा आवाज तुम्हाला ऐकू शकता मित्रांनो, रेल्वेचा आवाजही आला आहे. रेल्वे काही मिनिटात काही वेळेत आपल्या इथं येत आहे. तर चला तर जाऊया मित्रांनो, आपण पाहूया कशा प्रकारे मित्रांनो जे आपली गाडी आहे ती येत आहे. आणि होतं मित्रांनो आपल्या गाडीला ह्या वेळेस पहिल्या वेळेस जेव्हा आलती मित्रांनो तेव्हा एकच इंजिन होतं, तर आपण शूट काढला होता गाडीत बसून. ह्या बारीत दोन इंजिन आहेत. आपली गाडी आलेला आहे, आवाजही तुम्ही ऐकू शकता मित्रांनो. चला तर मित्रांनो जाऊया थोडं अगदी समोर आणि पाहूया गाडीवरचा शूट. आणि सर्वात मोठा ब्रिज आहे रेल्वे मार्गावरचा, त्या रेल्वे मार्गावरील सर्वात मोठा ब्रिजची शूटिंग, तिथला व्ह्यूज, नजारा, कसं दृश्य दिसतं ते. तर गाडी येत आहे मित्रांनो, जाऊया आपण आणि इथूनच बसूया मित्रांनो.
तो वहाँ से शूट करो तुम चालू. ये ट्रेन तो रुकने वाली आगे आके नहीं क्या, थोड़ा मट्टी ना वहाँ पे ब्रिज पे.
शूट तो किया हमने. हाँ चलो कोई बात नहीं, चढ़ते हम फिर नहीं तो.
हाँ चलो पीछे.
हो हो हो. मित्रांनो पाहू शकता आपली गाडी जी आहे ती आलेली आहे. आणि माझ्या समोरील बाजूस मित्रांनो तुम्ही पाहू शकता की आपली रेल्वे रोल घेऊन पटरी घेऊन आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली गाडी जी आली आहे दुसऱ्या वेळेस, तिसऱ्या वेळेस मित्रांनो, दुसऱ्या वेळेस सॉरी चुकलं, तिसऱ्या वेळेस मित्रांनो आपली जी गाडी आली आहे ती आलेली आहे आपली. तर फायनली मित्रांनो आपली गाडी तुम्ही पाहू शकता माझ्यासमोर की आपली गाडी जी काय आहे ती गाडी आलेली आहे. आणि आपण पाहूया ती गाडी कशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या सुंदर अशा पुलावरती आपली जी गाडी आहे ती पूल क्रॉस करीत आहेत. आपण जाऊया मित्रांनो गाडीवरती आणि तुम्हाला दाखवतो मित्रांनो गाडीवर चढूनही कशा प्रकारे या सुंदर पुलावरून आपली गाडी जाते आणि कशा प्रकारे जे नगर बीड परळी रेल्वे प्रवास आहे ते तुमच्यासाठी अविस्मरणीय सुंदर असा राहणार आहे. तर मित्रांनो गाडी सध्या अद्याप लाईव्ह माहिती देत आहे तुम्हाला मी. लाईव्ह स्वरूपाची जी आपली रेल्वे आली आहे ती रेल्वे इथं जवळ आलेली आहे. आपण पाहू शकता की कशा प्रकारे सुंदर आपली रेल्वे जी आलेली आहे आपल्या सर्वात मोठा ब्रिज रेल्वे मार्ग बीड रेल्वे मार्गावर आहे ती जात आहे मित्रांनो. तुम्हाला झूम करून दाखवतो मित्रांनो. त्या गोष्टीची आतापर्यंत आपण प्रतीक्षा करीत होतो ती गोष्ट फायनली आपण आली आहे. आपण आहोत रेल्वेवरती चढलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता की माझ्या अवतीभोवती जो सर्वात मोठा रेल्वे पूल आहे त्या रेल्वे पुलावरून गाडी कशी जाते. सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो, मी तुम्हाला सांगू शकत नाही माझ्या डोळ्यांनी. अतिशय सुंदर, तुम्ही एकदा तरी प्रवास करून बघा मित्रांनो नगर बीड परळी रेल्वे मार्गाचा. आणि सर्वात मोठा पुलावरून जेव्हा गाडी जाते मित्रांनो, खरंच सांगतो मनापासून की खूप भीती वाटते मित्रांनो. आणि अगदी असा सुंदर असा नजारा आहे मित्रांनो. समोर बाजूस तुम्हाला दाखवतो.
गाडी जाणार विघनवाडीकडून. आपण चढलो आहोत आपल्या गाडीवरती. ती पहिल्यांदा मित्रांनो गाडी आलती, ते गाडी आपण चढलो, आपण त्या गाडीची तुम्हाला लाईव्ह स्वरूपात माहिती दिली, आपण त्या गाडीवर देखील चढलो होतो. त्याच प्रकारे आपण ही दुसऱ्या वेळेस, तिसऱ्या वेळेस नाही सॉरी, तिसऱ्या वेळेस मित्रांनो ही गाडी आली आहे आणि तिसऱ्या वेळेस देखील आपण गाडीवरती चढलो आहोत. तुम्हाला लाईव्ह तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी ही अपडेट देण्याकरिता मित्रांनो आपण आज अमळनेर ते विघनवाडी, आज विघनवाडीला गाडी थांबणार आहे मित्रांनो. तर विघनवाडीपर्यंत आज आपण प्रवास करणार आहोत. आपण डोंगर दर्याचा कशा प्रकारे आपली जी रेल्वे आहे ते डोंगर वगैरे कापत कापत जाते विघनवाडी बीडकडे, त्या दिशेने आपण त्या दिवशी तिथली माहिती संपूर्णपणे आढावा घेणार आहोत. तर माझ्या लेफ्ट साईडला तुम्ही पाहू शकता की सुंदर असा इथला खालचा व्ह्यू आहे आणि आपण सध्याला आपण तिथं थांबलो आहोत. माझ्या मागे पाहू शकता दोन डोंगराच्या मधून गाडी आली आहे आणि समोर देखील दोन डोंगर आहेत मित्रांनो. गाडीच्या समोर तुम्ही पाहू शकता की समोर देखील दोन डोंगर आहेत. काही कारणास्तव मित्रांनो गाडी आपली जी पुलावरती आहे, तुम्हाला सांगण्यात अत्यंत आनंद होतो मित्रांनो की आपण जिथे थांबलो आहोत हा पूल आहे मित्रांनो बीड रेल्वे मार्गावरील अहमदनगर ते बीड, अहिल्यानगर ते बीड मार्गावरील सर्वात मोठ्या पुलावरती आपण आज इथं थांबलेलो आहोत. आणि तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी मित्रांनो ह्या इथून आपली गाडी कशा प्रकारे जाणार आहे आणि जात आहे त्याची शूटिंग काढण्यासाठी आपण इथं आलो आहोत. तर माझ्या लेफ्ट साईडला आणि राईट साईडला दोन्हीकडे पाहू शकता मित्रांनो की सुंदर असे दृश्य आणि खोल अशी दरी आहे मित्रांनो. अगदी उंच पुलावून आपली गाडी जाणार आहे. अगदी काही क्षणात आपली गाडी जाणार आहे. थोडा प्रॉब्लेम आल्यामुळे गाडी आपली 5 मिनिट थांबणार आहे आणि पुढे लगेच आपली गाडी जाणार आहे. तर सुंदर असा आपला इथला नजारा आहे आणि आपण फायनली आपल्या व्ह्यूसाठी तुमच्यासाठी आपण गाडी चढलो आहोत. तर तिसऱ्या वेळेस मित्रांनो ही गाडी येत आहे आणि ही गाडी आता आपल्या बीडपासून 10 किलोमीटरचे अंतर राहिलं होतं पटरी टाकायचं, ते पूर्ण करण्यासाठी ही गाडी आलेली आहे. आणि इथून मित्रांनो आपली गाडी त्या नवगण राजूरच्या पुढे गेलती, तिथून बीडपर्यंत पूर्णपणे आता पटरी हातरण्यात येणार आहे, हातरणार आहे. तर पुढच्या महिन्यात मित्रांनो जानेवारीच्या एंडपर्यंत आपली जी डेमो चाचणी आहे अहिल्यानगर ते बीड किंवा आपली विघनवाडी अमळनेर ते बीड ती चाचणी होणार आहे. त्याचे देखील मित्रांनो आपण शूट घेणार आहोत. तत्पूर्वी सुंदर असा नजारा आणि आपण सर्वात मोठ्या अशा उंच अशा पुलावरती आज आलो. सबस्क्राईब शेअर करा, आमच्या सोबत शेवटपर्यंत राहा मित्रांनो सोबत, कारण की आपण आज जर्नी करणार आहोत आपल्या सर्वात मोठा पूल बीड रेल्वेमध्ये.
Bye bye.
अरे मतीन भाई बहुत फास्ट है, अभी अभी फास्ट है बहुत.
घ्या का लवकर. तर फायनली मित्रांनो आपण तुम्हाला दाखवण्यासाठी कसा आपला प्रवास आहे नगर ते बीड, बीड ते परळी, ह्यासाठी आपण आज सर्वात मोठ्या पुलावरून बसलो आहोत किंवा आपण डोंगरकिनी ह्या गावातून बसलो आहोत. आणि आज आपण जात आहोत आमळ ह्या आपले विघनवाडी ह्या रेल्वे स्टेशन, सॉरी मित्रांनो विघनवाडी ह्या रेल्वे स्टेशनवरती आपण जाणार आहोत. सुंदर असं मित्रांनो इथलं दृश्य आहे आणि आपली गाडी अशा ह्या डोंगर दऱ्यामध्ये क्रॉस करून मित्रांनो आपली जी गाडी आहे ती गाडी जाणार आहे, जात आहे मित्रांनो आपल्या विघनवाडी रेल्वे स्टेशनकडे. आणि आज मित्रांनो विघनवाडी रेल्वे स्टेशन आपली गाडी जाणार आहे. आणि नंतर मित्रांनो उद्याच्या जो काय उद्याचा टाइम आहे रविवारचा, त्या टायमाला मित्रांनो जी आपली गाडी आहे ती जाणार आहे आपली विघनवाडीतून बीडच्या दिशेने. तर सुंदर असं दृश्य आहे, आपण पाहू शकता. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की आपण फायनल रेल्वेवरती बसलेलोच आहोत आणि माझ्या समोरील बाजूस मित्रांनो रेल्वे चलत आहे आणि त्याच बाजूस मित्रांनो ते आपली पटरी आलेली आहे रेल्वेची. बीडपासून ते 10 किलोमीटर अंतर राहिलं होतं पटरी नवीन टाकण्याचं, तर ते काम पूर्ण करण्यासाठी मित्रांनो जी गाडी आहे आपली रेल्वे आहे ती आलेली आहे. तुम्ही आपली गाडी पाहू शकता मित्रांनो, ती आहे आपली गाडी पुढं ती पटरी आहे, ते पटऱ्या टाकलेल्या आहेत. आपण जात आहोत मित्रांनो विघनवाडी रेल्वे स्टेशनकडे. आज विघनवाडी रेल्वे स्टेशनकडे मित्रांनो आपली गाडी थांबणार आहे आणि नंतर उद्या आपली गाडी जी विघनवाडी रेल्वे स्टेशनकडून बीडच्या दिशेने जाणार आहे. तर पाहू शकता मित्रांनो फुल असं वळण आहे मित्रांनो गाडीचं, 90 डिग्रीच्या आसपास असं वळण आहे. तर अत्यंत भीती वाटते मित्रांनो, कारण की पहिल्यांदाच असा प्रवास करतोय की हे असतात मित्रांनो ते नाही, पूर्णपणे आउट ऑफ स्पेस खुला असा परिसर आहे आणि खुला परिसरात गाडी जी अशी टर्न घेते मित्रांनो. खरंच तुम्हाला सांगण्यात म्हणजे असं खरंच तुम्हाला वाटत नसेल की खूप भीती वाटते मित्रांनो की अशी गाडी टर्न घेते आणि खास तर आपली गाडी पहिल्या दुसऱ्या वेळेसच येत असेल आपल्या बीडच्या दिशेने नवीन रुलकून येताना. तर खरंच मित्रांनो खूप भीती वाटते आणि सुंदर अशा डोंगरातून आपली गाडी जात आहे.
आमच्यासोबत मित्रांनो शेवटपर्यंत राहा, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह अशी सखोल अशी कुणी न दिलेली अशी माहिती तुम्हाला देत राहणार आहेत, देणार आहे. तर भरपूर लोक पाहू शकता मित्रांनो की आपल्या पहिल्या व्हिडिओप्रमाणे ह्याही व्हिडिओ देखील भरपूर लोक असे व्हिडिओ काढण्यासाठी आलेले आहेत. जे काय आपलं बीडकरांचं स्वप्न आहे ते बीडकरांचं स्वप्न साकार होताना जी आपली गाडी आहे ती गाडी येत आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो की कशा प्रकारे आपले गावकरी आहेत ते आपल्याला हात करीत आहेत. आपण सध्या गाडीवरती आहोत, त्यामुळं सुंदर असे इथं गाड्या जे काही डोंगरावाड्याच्या छोट्याशा वाड्या आहेत, छोटेसे गाव आहेत, तर खूप सारे लोक अशी जी गाडी येत आहे त्या गाडीची वाट बघत आहेत आणि गाडीचा छोट्या छोट्या शूट घेत आहेत, जेणेकरून त्यांना देखील अभिमान वाटेल की आपल्या बीडमध्ये गाडी जी काय आहे ती लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. तर आपण जात आहोत मित्रांनो विघनवाडीच्या दिशेने आणि हे आमचे सहकारी मित्रांनो कशा पद्धतीने माग मस्त एन्जॉय करीत बसले आहेत. आम्ही दोघंच आहोत मित्रांनो गाडीवर, आता आपली गाडीत इथं कुणीच नाही, ते समोर आहेत फक्त ते दोन लोको पायलट आहेत. इथं आमचे जे काही सहकारी आहेत ते सहकारी आणि मी, आम्ही असे दोघंच जण आहोत मित्रांनो गाडीवर. अद्याप तुम्ही पाहू शकता की कुणी देखील नाही गाडीत बसलेलं गाडीवरती. तर सरला रिक्वेस्ट करून आम्ही गाडीवर बसलेलो आहोत. तर चला तर मित्रांनो थोडं पुढे जाऊया आणि बघूया. तर मित्रांनो आपलं जे काय विघनवाडीचं रेल्वे स्टेशन आहे ते समोर पाहू शकता तुम्ही की आपलं विघनवाडीचं रेल्वे स्टेशन आहे. आपली गाडी तिथे आलेली आहे विघनवाडी रेल्वे स्टेशनवरती. अशा प्रकारे जे आपले प्रवास आहे मित्रांनो, डोंगर किनी किंवा सर्वात मोठा ब्रिज ते आपले विघनवाडी रेल्वे स्टेशन, तर ते टप्पा आपण पूर्ण केलेला आहे. पुढच्या टप्प्यात आपण नक्कीच मित्रांनो सर्वात मोठा कुणी न पाहिलेला असा रेल्वेमध्ये डेमो रेल्वेमध्ये बसून असा व्हिडिओ घेणार आहोत. तर त्या व्हिडिओसाठी तुम्ही खूप खूप प्रतिसाद द्यावा, आम्हाला लाईक सबस्क्राईब शेअर नक्कीच करावा, जेणेकरून तुम्हाला कोणी न सांगितलेली माहिती अशी आपल्या चॅनलद्वारे मिळत राहील नगर बीड परळी रेल्वे मार्गाची. तर फायनली मित्रांनो आपण आलो आहोत, माझ्या समोरील बाजूस पाहू शकता की विघनवाडी रेल्वे स्टेशनवरती आपण फायनली आलो आहोत. तर आपला सुंदर असा प्रवास होता मित्रांनो. आपल्या बीड रेल्वेमध्ये रेल्वेवरील सर्वात मोठा पूल हे विघनवाडी रेल्वे स्टेशनवरती आपला सर्वात आपला अशी सुंदर अशी जर्नी होती, सुंदर असा प्रवास होता. खूप डोंगर दर्या क्रॉस करत करत, डोंगर पट्टा क्रॉस करत करत आपली रेल्वे जी आहे ती फायनली विघनवाडी रेल्वे स्टेशनवरती आली आहे. आणि आज मित्रांनो विघनवाडी रेल्वे स्टेशनवरती गाडी आपली आज थांबणार आहे, स्टे करणार आहे. आणि नंतर उद्याच्या दिशेने संडे, उद्या रविवार, उद्याच्या रविवारच्या दिशेने मित्रांनो आपली जी गाडी आहे ती आपल्या ह्या स्टेशनवर विघनवाडी रेल्वे स्टेशनवरून बीड रेल्वे स्टेशनकडे येत आहे, येणार आहे. तर आपण पाहू शकता की जी रुलानी भरलेली गाडी आहे ते आपण ह्याच गाडीत प्रवास केला आहे मित्रांनो. आणि ह्याच गाडीवरती आपण बसून आलो आहोत विघनवाडी रेल्वे स्टेशनवरती. तर खूप सुंदर असा प्रवास होता मित्रांनो आणि खूप भीती वाटू लागली की पहिल्यांदा अशा गाडीमध्ये आपण बसलो होतो की त्या गाडीला डब्बे नव्हते, बोगी नव्हते, खुला असा स्पेस होता. खुला असा स्पेस मध्ये जी गाडी पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा ह्या रेल्वे मार्गावरती येते. खरंच मित्रांनो खूप असा दृश्य होतं. आणि आपली गाडी पाहू शकता की थोडं पुढे जाण्यासाठी आपली जी गाडी आहे ती निघलेली आहे. तर बघा मित्रांनो आपली गाडी आहे ती पुढे थोडी जाण्यासाठी निघली आहे, कारण की स्टेशन अद्याप इथून थोडं लांब आहे. स्टेशनवरती आज आपली गाडी थांबणार आहे आणि आपण जाऊया मित्रांनो स्टेशनवर. ते पाहू शकता मित्रांनो की आपली गाडी थोडं पुढे जात आहे, कारण की आपली गाडी खूप थोडं म्हणजे 200 किंवा 300 मीटर अंतरावर आपली स्टेशनच्या बाहेरच मित्रांनो जी गाडी होती आपली थांबली होती काही कारणास्तव. तर आता आपली गाडी जी आहे पुढे जात आहे, आपल्या स्टेशनवरती आज गाडी लागणार आहे. आणि उद्याच्या टायमिंगला रविवारी संडेच्या दिवशी मित्रांनो ती आपली गाडी आहे विघनवाडी रेल्वे स्टेशन ते आपल्या बीडच्या दिशेने Beed railway station, Beed railway junction ह्या दिशेने मित्रांनो जाणार आहे. लाईव्ह स्वरूपात लाईव्ह अशी माहिती तुमच्याकरिता खास आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर अशी माहिती देण्यासाठी, अशी माहिती ऐकण्यासाठी मित्रांनो, अशाच प्रकारे माहिती ऐकण्यासाठी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला खरंच मी म्हणतो मित्रांनो मनापासून लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तर फायनली मित्रांनो आपण गाडीसोबत आलो आहोत विघनवाडी रेल्वे स्टेशनवरती. तुम्ही पाहू शकता की माझ्या मागे आहे विघनवाडी रेल्वे स्टेशन. तुम्ही पाहू शकता की इथं पण विघनवाडी रेल्वे स्टेशनवरती ते थोडंसं काम राहिलं आहे, ते सुद्धा काम होत आहे. गाडी फायनली मित्रांनो आपली आली आहे. ती दुसऱ्या क्रमांकाची गाडी होती, आपण त्या गाडीसोबत प्रवास केला मित्रांनो. ती गाडीचं इंजिन नाही मित्रांनो, हे दुसरं इंजिन आहे गाडीचं 01 3641. मित्रांनो तुम्ही पाहू शकता की 01 3641 असा गाडीचा क्रमांक आहे. WDG 3A गाडीचं असं नाव आहे मित्रांनो. हे गाडीचं इंजिन आहे आणि ह्या गाडीच्या इंजिन सहित मित्रांनो आपली जी रेल्वे आहे ते आपल्या विघनवाडी रेल्वे स्टेशनवरती आलेलं आहे. तर मित्रांनो आपली जी स्वप्नपूर्ती आहे बीड जिल्ह्याची ती लवकरात लवकर पूर्ण होणार आहे आणि आमचाही त्या सहभाग असू द्यावा मित्रांनो, की तुम्हाला काहीतरी महत्त्वपूर्ण माहिती देण्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती द्यावा, जेणेकरून तुम्ही आम्हाला चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्कीच करा. अशीच महत्त्वपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहोत आणि प्रेमस्वरूपी तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करू शकता मित्रांनो. तर आपली फायनली रेल्वे विघनवाडी रेल्वे स्टेशनवरती आलेली आहे, जाईन येणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपली गाडीसोबत आपण देखील प्रवास केला आहे. सुंदर असं दृश्य बघत बघत डोंगर दऱ्या कापत कापत डोंगराच्या मधोमध जात जात 90 डिग्री टर्न घेत घेत मित्रांनो आपली गाडी जी आहे विघनवाडी रेल्वे स्टेशनवरती आली आहे. आपण सुंदर अशी जर्नी देखील केली आहे. खूप मस्त वाटलं जर्नी करून आणि तुम्हाला देखील मस्त वाटेल हा व्हिडिओ बघून. तर मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणखीन एक विनंती करतो मित्रांनो, जर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर केल्याशिवाय जाऊ नका. कमीत कमी सबस्क्राईब तरी करा मित्रांनो आणि व्हिडिओ पूर्ण बघा, हीच आमची अपेक्षा राहील. आपला माणूस नगर बीड parli update लाईव्ह अशी देणारा माणूस. तर.